नमस्कार मंडळी, आज मी आलेली आहे माझ्या माहेरी. माझ्या मम्मीची तब्येत थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे अचानक माझं इथे येणं फिक्स झालं. असं तर अर्णव आणि मीच आलेलो आहे, कारण तब्येत बरी नाहीये. घरी पण सासूची तब्येत बरी नसते, म्हणून हे म्हणाले की मी तर घरीच थांबतो, तू जाऊन ये, मम्मीला थोडं भेटून ये. मग आज मी मम्मीकडे आलेली आहे. मी म्हटलं चला आपण एक vlog शेअर करूया आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिली सोबत. हे बघा, मम्मी आता थोडा तिचं फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून झालेलं आहे, औषध पाणी घेऊन झालेलं आहे मम्मी. मग आता तिची चालली आहे वाटण्याची तयारी. आम्ही कोकणी पद्धतीने चिकन वगैरे बनवतो, त्याच्यामुळे मम्मीचा मसाले कांदे वगैरे तर बघा भरपूर. आमच्याकडे एवढ्या कांद्याचा वापर केला जात नाही. खोबरं, आलं, लसूण ह्याचा वापर केला जातो, पण कोकणी पद्धतीने असल्यामुळे कांद्याचा वापर खूप जास्त होतो.
कांदा खोबरं वाटण.
काय
कांदा खोबरं वाटण.
कांदा खोबऱ्याचं वाटण, हो तेच. मग आता तू वाटण्यासाठी काय काय घेतेय?
आता आलं, लसूण, मिरच्या, कोथिंबीरची पेस्ट आणि कोथिंबीर आणि लसूण, मिरची हे चिकनला लावायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं. मसाला, मीठ टाकून, हळद वगैरे टाकून मग अर्धा एक तासाने कांदा चांगला फोडणीला टाकून त्यात सगळं परत मसाले टाकायचे आणि मग चिकन त्याच्यात शिजवायचं आणि नंतर आलं खोबऱ्याचं आणि कांदा खोबऱ्याचं वाटण लावून मस्त रस्सा करायचा.
तर तुमच्या बरोबर मी ती रेसिपी ते शेअर करेनच आहे. बघा मम्मीने कांदे घेतलेत, अजून कांदे लागणार आहेत तिला फोडणीसाठी. इकडे पण तिने लसूण आणि मिरची ठेवलेली आहे भिजत, अद्रक आणलेली आहे पप्पाने आताच. हे बघा चालू आहे. आमच्याकडे जास्त एकदम हिरव्या मिरच्यांचा वापर केला जात नाही, पोपटीच मिरच्या वापरल्या जातात, कारण तिखट थोडं कमीच खाल्लं जातं. मराठवाड्यापेक्षा पूर्णपणे वेगळंच तुम्हाला दिसत आहे. नेहमी तुमच्या कमेंट असतात किती तिखट खाता, किती तिखट खाता. तर चला आता आपण बघूया पप्पा काय करतायत. बघा पप्पांचं इथे काय चाललेलं आहे आपण बघूया. हा, पप्पा आता चिकन धुत आहेत. पप्पांचा हत्यार बघा, पप्पा घेऊनच आहेत, कारण पप्पांना पहिल्यापासून सवय आहे, त्यांना चिकन काय चिरायचं झालं की ते पहिला कोयता घेऊन येतात, कोयत्यावरतीच पहिला सुरुवात. आणि त्यांना मी खास सांगितलं होतं कलेजी आणाच, कारण मला कलेजी खूप आवडते. पप्पा कालवण खरंच खूप छान बनवतात, मम्मी पण छान बनवतेच, पण पप्पांच्या हातचं खूप चांगलं लागतं. मी त्यांना सांगितलंय, पण आता बघूया. मम्मीला पण बरं नसल्यामुळे हल्ली थोडे दिवस झाले पप्पाच जेवण बनवतात घरामध्ये. हे बघा कलेजी पण आणलेली. आम्ही दोघं चौघ जणच आहोत जेवायला, बाकीचे घरातले तर असे गावाला वगैरे गेलेले आहेत म्हणून.
पप्पा सांगा काय काय टाकताय ते, काय काय टाकलं आतापर्यंत?
दही टाकलं, तू बोल ना. दही टाकलं,
हा, अजून?
हळद,
आलं लसूण पेस्ट, धना पावडर, हा, आणि
आलं लसूण पेस्ट, धना पावडर, गरम मसाला.
हा बघा मालवणी मसाला घेतलाय ना आता हा. हा विकत आणलाय का बनवलाय का?
बनवला घरी घरचा मसाला.
बनवला. अरे वा. एकीकडे चिकनची तयारी चालू आहे, तिथपर्यंत मी इथे बनवतेय शेवया. माझ्या सासूबाईने आता खास गावावरून आणलेल्या आहेत आणि मला बोलली नक्की घेऊन जा, आईसाठी घेऊन जा, त्यांना बनवून खा. माझ्या भावाला तर एवढ्या आवडतात ना या शेवया खायला, तर त्या तो जरी घरी आला तरी त्या मला नेहमी बोलत असतात की त्याच्यासाठी बनवत जा, बनवत जा करून. शेवया बनवण्यासाठी आता मी ते पहिला तुपात भाजून घेतलेलं आहे आणि आता इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्यात आता गोड शेवया लगेच बनवून देतील. इथे अर्णव काय चाललंय? टीव्ही. इथे बिल्डिंगचं काम चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे खूप व्हॉइस येतोय त्याचा. काय माहिती व्हिडिओ मध्ये पण कसं येतंय. अर्णवची तर मजा चालू आहे. ताई तिकडे बिचारी बसली आहे घरात. चल मम्मी घे खायला. खास माझ्या सासूबाईंनी पाठवले तुझ्यासाठी शेवया. त्यावेळेला मम्मीला करून खायला दे, त्या ऐकत नाहीत मग परत खायला. हे बघा पप्पांचं तर कालवणाला म्हणजे चिकन वगैरे साफ करून ठेवलेलं, त्याला मसाले लावून झाले होते. आता मम्मी तू काय करते हे ह्याच्यामध्ये काय करते?
फोडणी करते तयार.
ही कशासाठीची आहे
ही चिकनसाठीची फोडणी आहे.
आणि ह्याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये कलेजी,
कलेजी. ओके. मम्मीला खरं तर बरं नाहीये, पण मला तिच्या हातचं आवडतं म्हणून ती म्हणाली की मी भाजी तरी टाकून घेते, बनवून घेते आणि मग नंतर तुम्ही करा बाकीचं म्हणून. हे बघा
11वा फ्लोअरवर खाली चालले.
कशाला चालल्या खाली आता?
मित्र आहेत, खेळतोय.
अर्णव जास्त खालती जाऊ नका. हे बघा कांदा तिने आता नरम करायला ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि ते वाटण दाखवते.
ते मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण याला लावून ठेवलं, तसंच ह्यालाही लावलं.
आणि इकडे कसलं केलेलं आहे तू? खोबरे वगैरे भाजून घेतलंस ना?
हा, हे कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या टाकल्या.
आता हे पूर्ण कालवण बनवून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत ना ते वाटण झाल्यावरती.
हा, वाटण टाकलं.
आता ह्याच्यामध्ये काय टाकणार?
आता ह्याच्याप्रमाणे थोडासा म्हणजे तरी येण्यासाठी मसाले टाकणार,
अच्छा.
मालवणी मसाला.
आणि हळद वगैरे सगळं.
जेवण तर आता तयार झालेलं आहे. आम्ही सगळे आता जेवायला बसतोय. तर हे बघा, माझ्या प्लेटमध्ये आहे चिकन, त्याचा रस्सा, कलेजीचं कालवण बनवलेलं आहे. मला कलेजी खूपच जास्त आवडते. भात, चपाती, कांदा आणि लिंबू. तर चला आता आम्ही सगळेजण जेवायला बसतोय. माझा vlog इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.